देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक साईबाबांच्या झोडीत भरभरून दान देत असतात आज एका साई भक्ताने साईचरणी सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर यांनी दिली या सोनेरी मुकुटाची किंमत बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानाला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या जोडीमध्ये दान देतो आज एका साई भक्ताने सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांची चरणी अर्पण केलेला आहे त्याची किंमत अंदाजे बेचाळीस लाख ऐंशी हजार आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षी काम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता प्रेस